आता एक मोठी बातमी आहे. दिल्लीच्या लाल किल्ला स्फोट प्रकरणामध्ये एक नवं CCTV footage समोर आलंय. या भीषण स्फोटात 40 फूट खाली जमीन हादरली गेली. याच घटनेचा CCTV footage समोर आलेला आहे. तर या घटनेशी निगडीत आणखी एक व्हिडिओ समोर येतोय, CCTV footage समोर येतंय. या भीषण स्फोटामध्ये 40 फूट खाली जमीन हादरली गेली अशी माहिती समोर येते. तर या परिसरामध्ये जे मेट्रो स्टेशन आहे तिथला हा व्हिडिओ असल्याचं समजतं. या स्फोटामुळे 40 फूट खाली जमीन हादरली गेली आणि मेट्रो स्टेशन परिसरामध्ये जे प्रवासी नागरिक होते, काही दुकानदार होते, ते सुद्धा या घटनेमुळे भयभीत झाले. नेमकं काय घडलेलं आहे याची त्यांना कल्पना येत नव्हती. मात्र काहीतरी भीषण स्वरूपाचा हा आवाज आहे एवढा अंदाज बांधून या इथल्या प्रवाशांनी तात्काळ बाहेर जाण्याचा मार्ग निवडला.